लोकसभा निवडणुकीत एनडीएला बहुमत मिळाल्यानंतर रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शपथविधी पार पडला. त्यांच्याबरोबर नव्या मंत्र्यांना खातेवाटप सुद्धा जाहीर केलं गेलं. रामदास आठवले, raksha khadse, मुरलीधर मोहोळ यांच्याकडे राज्यमंत्रीपद सोपवण्यात आलं. raksha khadse तिसऱ्यांदा रावेर मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आल्या. त्यानंतर pritam munde यांनी रक्षा खडसेंसाठी एक खास पोस्ट लिहिली आहे. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर व्हिडिओ शेअर करत त्यांनी ही पोस्ट लिहिली आहे. त्यात त्या म्हणतात की आजच्या एवढ्या स्वार्थी जगात आपली मैत्री दृष्ट लागण्यासारखी आहे. दहा वर्षातला प्रवास तुमच्या सगळ्यांच्या सोबतीने खूप छान झाला, पण तुझं स्थान माझ्या आयुष्यात खास होतं आणि नेहमीच राहील, असं pritam munde म्हणत आहेत. दहा वर्ष ही खूप काही देऊन गेलेत, बहुतेक चांगलंच. मंत्रिपदावर विराजमान झाल्यानंतर जल्लोष साजरा करण्यापेक्षा आपली मैत्रीण संसदेत नाही म्हणून गहिवरून येणारी तू रक्षा, आजच्या एवढ्या स्वार्थी जगात आपली मैत्री दृष्ट लागण्यासारखीच आहे. पक्षातल्या निवडणूक निरीक्षकांना एकमेकांच्या शिफारसी करणाऱ्या, स्वतःचं तिकीट जाहीर झालं की नाही यापेक्षा मैत्रिणीचं तर झालं ना हे बघणाऱ्या, निकालाच्या दिवशी स्वतःचे उतार चढाव हाताळताना सुद्धा एक नजर कायम दुसरीच्या निकालाकडे ठेवणाऱ्या, दहा वर्ष सतत संसदेत शेजारी बसणाऱ्या, पक्षाच्या बैठकांना एकत्र जाणाऱ्या, दिल्लीत एकाच मजल्यावर राहणाऱ्या, एकमेकींना राजकीय घटनांपासून कपड्यांच्या रंगसंगतीपर्यंत सल्ले देणाऱ्या आपण, संसदेतली विरोधकांची चर्चा करणाऱ्या आपण अनेक देवदर्शनांना सुद्धा एकत्र गेलोय. दहा वर्षातला प्रवास तुमच्या सगळ्यांच्या सोबतीने खूप छान झाला, पण तुझं स्थान मात्र माझ्या आयुष्यात खास होतं आणि नेहमीच राहील. आजच्या या स्वार्थी जगात निस्वार्थ मैत्री जपणारी माझी मैत्रीण रक्षा, तुला या यशाच्या दिवशी कोटी कोटी शुभेच्छा आणि तुझ्या हातून आजपर्यंत घडलं तसंच चांगलं कार्य घडो, सतत लोकसेवा तुझ्या हातून घडो ही ईश्वरचरणी प्रार्थना, असं pritam munde यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. अर्थातच या दोघांच्या मैत्रीच्या चर्चा या अगोदर सुद्धा अनेकदा झाल्यात, पण या पोस्ट नंतर ती चर्चा पुन्हा एकदा होऊ लागले. तुमचं यावर म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.